मिरजे सुरेश बापू आवटी युवा मंचतर्फे अयोध्या रामलल्लाचे दहा फुटी मुखमाती कामशिल्प लाईव्ह साकारले. शिल्पकार शिल्प रेखाटताना पाहण्यासाठी गर्दी. अयोध्या राम मंदिराचा अनोख्या पद्धतीने उत्सव साजरा. अयोध्येतील राम मंदिर उभारणी आणि रामलल्ला प्राण प्रतिष्ठापना सोहळा आज अयोध्या नगरीत पार पडत असताना याचा आनंद देशभर साजरा केला जात आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिरामध्ये स्थापना केलेली रामलल्ला मूर्ती रामभक्तांचे श्रद्धास्थान आणि आकर्षण ठरलेले आहे. आजपर्यंत आपण शिल्प तयार झाल्यानंतर पाहतो, पण शिल्पकारांना त्यामागे किती मेहनत घ्यावी लागते याचे आपल्याला माहिती नसते. पण या अयोध्या राम मंदिरमधील रामलल्लाची दहा फुटी मुखाची मातीचे शिल्प लोकांच्या नजरेसमोर साकारून शिल्पकारांचे कलागुणांचे दर्शन सुरेश बापू आवटी युवा मंचतर्फे लोकांना अवगत करून देण्यात आले. अयोध्या राम मंदिरमधील प्रभू श्रीराम मूर्तीचे दहा फुटी मुखमाती कामपासून शिल्पकार अमोल सूर्यवंशी आणि शिल्पकर्ती रसिका लाटणे यांनी लाईव्ह शिल्प आकारले. शिल्पकार शिल्प तयार करताना पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सुरेश बापू आवटी युवा मंचतर्फे दहा फुटी रामलल्लाचे मुखशिल्प लाईव्ह प्रात्यक्षिक, महाआरती, प्रसाद वाटप, आतिषबाजी आणि दीपमहोत्सवाने अयोध्या नगरीतील रामलल्लाचे आगमनाचा आनंद साजरा केला. याची माहिती निरंजन आवटी यांनी दिली.
अयोध्येमध्ये आज ऐतिहासिक असा श्री रामलल्लांचं आगमन झालेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपण भारतभरात, जगभरात आपण आनंदोत्सव साजरा करतोय. आणि त्या पार्श्वभूमीवर मिरजमध्ये माननीय सुरेशबापू आवटी युवा मंचाच्या वतीनं मिरजमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रथमच जे रामलल्लांची मूर्ती अयोध्यामध्ये बसवलेला आहे, त्यांचा जो सुंदर चेहरा आहे त्याची अकरा फुटाची प्रतिकृती लाईव्ह सकाळपासून लोकांच्या समोर करण्याचं आपले शिल्पकार अमोल सूर्यवंशी आणि रसिका लाटणे यांच्या माध्यमातून आपण एक नवीन थीम मिरजकरांना दाखवतोय आणि याचा मिरजकर सगळेजण लाभ घेत आहेत. आणि एक दोन दिवस आपण ही मूर्ती इथं मिरज मार्केट या ठिकाणी ठेवणार आहे, त्यामुळे सर्वांनी ही नवीन शिल्पकला बघण्याची संधी, शिल्पकला बघावी ही विनंती. त्याच पद्धतीनं आज मिरज मार्केटमध्ये आपण महाआरतीचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये आतिषबाजी आहे, दीपोत्सव दीपोत्सव आहे, प्रसाद वाटप आहे, असे वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आपण उत्साहात साजरा करतोय.
Bureau report, S B N Marathi, Miraj.